Hello, good morning. Tejo's लाईफमध्ये स्वागत आहे. कसे आहात? मस्त ना? मी मस्त आहे. आणि आज आहे गणपती बाप्पाचा सहावा दिवस आणि आज आमच्याकडे विसर्जन आहे बाप्पाचं. आणि विसर्जन म्हटलं की खूप हा हळवा क्षण असतो, पण ठीक आहे, आता बाप्पाचं विसर्जन केलं पाहिजे. त्यामुळे आम्ही बाप्पाची छान अशी तयारी केली आणि बाप्पाला टाटा बाय बाय पण खूप छान असं केलं. मग गणपती बाप्पाला घरातून बाहेर काढलं आणि गल्लीतले सगळे असं चार पाच जणं आहेत, ते टेम्पो करतात, बाप्पाला बसवतात आणि मग नदीला जातात. आणि जाता जाता मलाही छान बाप्पांचं दर्शन, वेगवेगळे बाप्पा दिसत होते आणि आजूबाजूचा नजारा मी पाहत आम्ही जात होतो. आणि गेल्यानंतर गर्दीही थोडीफार होती, इतकी नव्हती. आम्ही बरोबर दोनच्या टायमिंगला गेलो होतो, त्यामुळे गर्दी एवढी नव्हती. आणि हा छोटू मला फटाकडी दाखवत होता. असं मी लहान मुलं पण किती स्ट्रॉंग असतात ना, किती छान फटाकडी. मला भीती वाटते, पण हा म्हणत होता नाही हो, एवढं काही वाटत नाही, आणि दाखवत होता मला करून. मग ते झाल्यानंतर आम्ही बाप्पाच्या विसर्जनाला गेलो होतो आणि ह्यांनीसुद्धा एवढे फटाके आणले होते फोडण्यासाठी आणि एकदम असे स्ट्रॉंग आहेत, असे अजिबात घाबरत नाहीत मुलं, असं फ लावतात आणि बिनधास्त असतात. तर मी बा मी सुद्धा घेतला होता बाप्पा. खूप छान वाटतं, फिलिंग खूप मस्त असते बाप्पाला घ्यायचं. आणि विसर्जन पण विसर्जन नको वाटतं, पण बाप्पा आपल्याकडे राहूही नाही शकत ना, काय करणार ना, म्हणून. मग इथे गर्दी एवढी नव्हती, त्यामुळे मस्त द विसर्जनसुद्धा खूप छान झालं. आणि नदीमध्ये सुद्धा बोटीने घेऊन जातात आणि तिथे विसर्जन करतात. कोणी कोणी पोहत घेऊन जातात, तर आमचा मित्रच होता, त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलेलं बोटीने घेऊन जा. आणि ह्यांनासुद्धा घेऊन गेले होते, जेणेकरून व्हिडिओसुद्धा येईल आणि आपल्या बाप्पाला हातसुद्धा शेवटपर्यंत आपला लागेल. मग इथे गेल्यानंतर आम्ही बाप्पांना ठेवलं आणि हे बघा फटाकडी असं हातात धरतात आणि उडवतात, म्हणजे किती रिस्क आणि कसं डेंजर आहेत सगळे. तर हे असे काहीतरी वेगवेगळे प्रकार करत राहतात. असो, मग आम्ही छान अशी आरती केली बाप्पाची शेवटची, तर खूप मस्त वाटत होतं बाप्पाची आरती. आणि बाप्पाला असं बघतच राहावंसं वाटत होतं. आणि वारं तर खूप होतं, पावसाचं वातावरण झालं होतं, त्यामुळे वारंही भयंकर होतं. खूप मस्त वाटत होतं. आणि बाप्पाची ही आरती झाल्यानंतर आम्ही मग बाप्पाचं विसर्जन केलं.
आरती झाल्यानंतर बाप्पाचं आम्ही दर्शन घेतलं आणि मग बाप्पांना विसर्जनासाठी नेलं. विसर्जनामध्ये ह्यांचा मित्राची बोट असल्यामुळे बोटीत बसवलं आणि पुढे जाऊन त्यांचं विसर्जन केलं. छान असं विसर्जन झालं आणि नदीही भरलेली होती आणि वाहतं पाणी असल्यामुळे खूप छान वाटत होतं. बाप्पा हे निवांत आणि सुखरूप त्यांच्या घरी जावो एवढीच इच्छा. तर तुम्हाला व्लॉग कसा वाटला वाटतोय किंवा काय काय वाटतंय मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमचं गणेशोत्सव कसा सेलिब्रेशन झाला हेही मला सांगा. त्यानंतर आम्ही बाप्पाला विसर्जन करून खूप वाईट वाटत होतं, पण आता काय करणार ना, त्यांना तर बाय म्हणावंच लागेल. त्यांच्या आईकडे ते जाणार होते, त्याच्यामुळे ही स्टोरी खूप छान वाटायची. आधी लहानपणी मम्मी सांगायची की आपण विचारायचो बाप्पा का चाललेत, आपल्याकडे का नाही राहत, तर मम्मी सांगायची ते सुट्टीला आले होते, ते आता त्यांच्या घरी चाललेत, जे की प्रत्येकजण प्रत्येकाच्या घरी जातात त्यामुळे. आणि बाप्पाचं विसर्जन तर खूप छान झालं. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, लवकर लवकर खूप लवकर या आणि खूप दिवसांसाठी या, असं करत आम्ही निघालो. आणि जाता जाता बाकीच्यांचेही बाप्पा बघितले आणि हे आपले दोघं माझा फोटो काढ हे कर. सगळं आवरून झाल्यानंतर आम्ही आमच्या वहिनींचा बर्थडे होता तो सेलिब्रेट केला आणि मग छान म्हटलं गावात जाऊन छान छान असे डेकोरेशन केलेले बाप्पांचे फोटो बघूया. आणि हे खूप छान होतं. कलानगरचा महागणपती किती छान बनवलं होतं आणि बाप्पाही खूप सुंदर होता. डेकोरेशन प्रचंड आवडलं. असं काचेचं होतं, मस्त वाटत होतं. असं बघता क्षणी मन भरून आलं आणि खूप मस्त वाटत होतं. आणि बाप्पा तर खूप सुंदर होते. असं महालात गेल्याची फिलिंग येते ना. त्यांनी खूप छान सेटअप उभा केला होता. हे बघण्यासाठी आता घरातले गणपती गेल्यानंतर खूप गर्दी होते. म्हटलं आपण जरा आजच जाऊन येऊ, नाही तर उद्यापासून भरपूर गर्दी मिळेल आणि मग लाईन लावून वगैरे दर्शन घ्यावं लागतं. तर आज जरा गर्दी कमी आहे तर आपण दर्शन घेऊ. आणि बाप्पा तर मला फार आवडला, असं राजेशाहीमधला होता. त्यानंतर अजून एका ठिकाणी गेलो, तिथेही खूप छान असं की आधीच्या काळी कसे होते असं होतं. आणि त्यानंतर आम्ही सगळे बाप्पा बघ
सगळे बाप्पा बघून मग आम्ही घरी आलो. तर आजचा व्लॉग विसर्जनचा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून जा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून माझे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. Bye, take care.